शेतकरी मित्रांनो, आपण ह्या जागेवर दोन एकरमध्ये ए आय टेक्नॉलॉजीनं ऊसाची लागवड केली आहे. ऊसाची लागवड करीत असताना साडेचार बाय दीड ह्या अंतरानं आपण ऊसाची लागवड केली आहे. व्ही एस आयवरून ऊसाचे रोपं आणलेले आहेत आणि आज लागवड करून आपले जवळपास सात दिवस आपले पूर्ण झालेले आहेत. तर सात दिवसाच्या नंतर ए आय वाल्याचा शेड्यूल आपल्याला आज मेसेज आलेला आहे आपल्या मोबाईलवर किंवा तुम्हाला चार आळवण्या करायच्यात. प्रत्येक पाच दिवस पाच दिवस ह्या अशा अंतरानं आपल्याला चार आळवण्या ह्या करायच्यात. तर चार आळवण्या करण्यासाठी आता पहिली आळवणी आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे की तुम्ही हुमिक ऍसिड आणि मायकोरायझा ह्या दोन्हीची आळवणी करा म्हणून. तर हुमिक ऍसिड आणि मायक्रो मायकोरायझा ह्या दोन्हीची आळवणी करीत असताना आपण त्याच्यामध्ये हुमिक ऍसिड घेतलेलं आहे. हे हुमिक किंग नावाचं हुमिक ऍसिड घेतलेलं आहे. ह्या प्रोडक्टची मी तुम्हाला जाहिरात करीत नाही आणि माझ्याकडे विकण्यासाठी हे तुमच्यासाठी प्रोडक्ट नाही, फक्त मला हे प्रोडक्ट चांगल्या क्वालिटीचा आणि कमी रेटमध्ये मिळाला म्हणून मी घेतलेला आहे. पण तुमच्या जवळच्या दुकानदाराकडून हे प्रोडक्ट तुम्ही खरेदी करा. ह्याच्यामध्ये घटक दिलेले आहेत हुमिक ऍसिड, फुलविक ऍसिड आणि पोटॅशियम, हे असे तीन घटक ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. असे घटक असणारा कोणत्याही कंपनीचा असू द्या, हे प्रोडक्ट तुम्ही घ्या, मायकोरायझा त्यांच्याकडूनच घ्या आणि तुमच्या ऊसाला आळवणी करा. तर आळवणी करीत असताना तुम्ही आम्ही आता वापरलेलं ह्याच्यामध्ये आमच्या विहिरीवर एक फवारा वापरलेला आहे आणि त्या फवाऱ्याने आम्ही त्या पाईपलाईनमध्ये पाणी सोडित असतो आणि पाईपलाईनमधून पाणी डायरेक्ट आपल्या ड्रीपद्वारे आपल्या ऊसाला येत आहे. तर अगोदर एक ते दीड घंटा मोटर आपण त्याच्यामध्ये चालू दिलेली आहे. त्याच्यानंतर आपलं औषध सोडायचं आणि औषध सोडल्याच्या नंतर फक्त पाच मिनिटं त्याच्यामध्ये मोटर चालू द्या. अशा प्रकारे मोटर चालू द्या आणि नंतर आपली मोटर बंद करून टाका. तर अशा प्रकारे ह्याला आळवणी घ्या. आणि हुमिक ऍसिडची आळवणी आपण कशासाठी करायला होतं किंवा आपल्या जमिनीतल्या पांढऱ्या मुळ्याची वाढ झाली पाहिजे, आपलं जे पीक आहे ह्याच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढली पाहिजे, जमीन आपली भुसभुशीत झाली पाहिजे. ह्या हुमिक ऍसिड आणि मायकोरायझा ह्या दोन्हीचे जर सोबत जर दिली तर जे आपलं पीक आहे ह्याला पण अन्नद्रव्य घेण्यासाठी ह्या मुळ्या पण ऍक्टिव्ह होतात. तर हे सुरुवातीच्या अवस्थेत ह्याची गरज आहे, त्याच्यामुळं ए आय टेक्नॉलॉजी ह्यांनी हे सांगितलेलं आहे. आपण पण इथून मागं जी शेती करीत होतो ह्याच्यात पण आपल्याला जवळपास त्यांचं शेड्यूल आणि आपलं शेड्यूल हे दोन्ही आपल्याला सेम वाटायला, थोडाफार बदल आहे, पण हे पण नवीन काहीतरी आहे. ए आय टेक्नॉलॉजीवाले आपल्याला सांगणार आहेत, त्या पद्धतीने आपण ही शेती करणार आहेत. तर मित्रांनो, ही आपली पहिली आळवणीचा व्हिडिओ होता. तर प्रत्येक पाच दिवसानंतर प्रत्येक पाच दिवसानंतर आपण त्या आळवण्या घेणार आहेत. तर नक्कीच मी तो प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. भरपूर शेतकरी इथं मला त्यांनी जे असे फोन करून सांगितले की दत्ताभाऊ, आम्ही तुमच्या मनानं ए आय टेक्नॉलॉजीच्या आधारे असन, नाहीतर तुम्ही जे सांगतात ह्या शेड्यूलने असन आम्ही शेती करायला होतं, तर व्हिडिओ नक्की टाकी जा, असे मला भरपूर हजारो शेतकऱ्यांचे फोन आलेले आहेत. त्याच्यामुळं आपण हे व्हिडिओ करण्याचं काम आपण कंटिन्यू करणार आहेत. आणि प्रत्येक व्हिडिओ ऊस कसा येतोय, काय येतोय, काय नाही, म्हणजे चांगला येऊ कसा येऊ, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला हे दाखवून देणार आहे.
आपलं जवळपास ए आय टेक्नॉलॉजीनं शेती करीत असताना आपलं जवळपास शंभर प्लसचं टार्गेट आहे. शंभरच्या पुढं आपल्याला ह्या वर्षी जायचं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक व्हिडिओ शेतकरी मित्रांनो बघा. आणि आता हे आपलं सोयाबीनचं रान आहे, थोडंसं मागं गवत झालंय, सोयाबीन झाली आणि ह्याच्यात आपण आता तण व्यवस्थापन पण करून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावानं पेज आहे. या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.